आणखी एक ताजी बातमी बुलेटिनमध्ये येते. ठाण्यात तिकीट वाटपावरून भाजपमध्येच हाणामारी झाली आहे. खोपट इथल्या भाजप कार्यालयात ही हाणामारी झाली आहे. या हाणामारीत एक जण जखमी झाला आहे. कालही तिकीट वाटपावरून या कार्यालयात गोंधळ झाला होता. या प्रकरणी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी शैलेश तवटे आपल्यासोबत आहेत. शैलेश, काय सांगशील? शैलेश, ठाण्यात तिकीट वाटपावरून भाजपमध्ये हाणामारी झालेली आहे, काय अधिक माहिती देशील?
सध्या भाजपचे जे कार्यालय आहे खोपटमध्ये, या ठिकाणी वॉर्ड क्रमांक अठरा या त्या प्रभागातील तिकिटावरून हा वाद झालेला आहे आणि दोन्ही गटामध्ये म्हणजे संदीप लेले गट असेल आणि संजय घाडीगावकर गट, या दोन्ही गटामध्ये हाणामारी झालेली आहे. त्याच्यामध्ये एक कार्यकर्ता जो जखमी झालेला आहे, सागर साबळे नावाचा कार्यकर्ता आहे, त्याच्या डोक्यामध्ये बाटली म्हणजे काचेची बाटली फोडल्याने त्यामुळे तो गंभीर जखमी झालेला आहे.
हम्म
सिव्हिल रुग्णा रुग्णालयामध्ये त्याला दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन गटात ही हाणामारी झालेली आहे. सध्या पोलीस घटनास्थळी आले आहेत, या संदर्भात अधिक माहिती पोलीस तपास करतायत कशावरून झालेले, कारण आपण बघितलं की मागच्या जो भाजपचा प्रदेश कार्यालय जो कार्यक्रम होता ठाण्यामध्ये त्यावेळी सुद्धा या दोन गट जो होतो, संदीप लेले गट आहे किंवा संजय घाडीगावकर, कारण संजय घाडीगावकर हे <clears throat> भाजपमध्ये आले होते आणि पासवरून त्यांना या कार्यक्रमामध्ये येऊ दिलं नव्हतं आणि त्यामुळे संजय घाडीगावकर हे अनुपस्थित होते मागे.
हम्म हम्म
त्यामुळे हा जो रोष आहे दोघांमधला तो अजून वाढत चाललेला आहे आणि या तिकिटावरून आजही हा रोष पाहायला मिळालेला आहे.
अगदी बरोबर आहे. ठाण्यात तिकीट वाटपावरून भाजपमध्ये हाणामारी झाल्याचं समोर येत आहे.
श्रद्धा.
धन्यवाद धन्यवाद शैलेश दिलेल्या माहितीबद्दल.